नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण साधी सिंपल विदाऊट मसाला भाजी करूया. खूप टेस्टी आणि मस्त लागतं, झटपट भाजी होते. तुम्ही एकदा करून पहा, आवडलं तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. भेंडीवर औषध मारलेलं असतं, त्यामुळं असं पाणी बुट्टीत वगैरे पाणी घ्यायचं आणि असं स्वच्छ धुवून घ्यायचं. हे पहा, आणि एका टॉवेलवर किंवा स्वयंपाकघरातल्या कापडावर असं पंधरा मिनटं ठेवायचं, म्हणजे पाणी सुटतं. भेंडींना धुतल्यानंतर कधी पण पुसून घ्यायचं, म्हणजे चिकट होत नाही. असं ओलंच भेंडी वापरलं ना चिकट होतं. एकसारखं लावून घ्यायचं, काढून टाकायचं आणि चिरायचं, शेंडा टाकून द्यायचं. किडकी भेंडी असेल तर एकच कट करायचं. आता हे माझे सगळे चांगले भेंडी आहेत, किडकी अजिबात नाही आहे. भेंडी चिरून घेतली, कढीपत्ता, हिंगडी पावडर, तीळ, मोहरी, अक्के जिरे, मसाला तिखट, वाळलं खोबरं, हळद. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं गूळ घाला, आवडत असेल तर. तर चला आता आपण भाजी फोडणी घालूया. तेल, अख्खे जिरे, मोहरी, तीळ. मोहरी तडतडले. मोहरी तडतडल्यानंतर हिंग पावडर, कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतले. कढीपत्ता रोज जेवणात वापरा. हं? मोहरी तडतडल्यानंतरच हिंग पावडर घालायचं, हं? तरच भाजीला चव छान येतं. कट केलेले भेंडी, हळद, भेंडी भाजून घेऊया. गॅस मीडियम करायचं आणि एकसारखं भेंडी भाजून घ्यायची. भेंडी करपतात काय ना, एकसारखं हलवा. भेंडी भाजल्यानंतर दाखवते. आज आपण ना आज आपण ना आज आपण सुकी भेंडी करायचं. छान लागते सुकी भेंडी पण, पण छान भाजून घ्यायचं. हे जिगटपण आहे ना ते सगळं जाऊपर्यंत भाजायचं. हं? गॅस मीडियम आहे. एक एक भेंडी खूप चिकट असतात, एक एक भेंडी चिकट नसतात. भेंडीत पण खूप प्रकार येतात. आता अमेरिकेत भेंडी होते ना, खूप चिकट होते. ते भाजेल तसं कमी होतं. भेंडी भाजताना असं खालनं हे करायचं, नाही तर खाली ना चिटकतं. त्यामुळे थोडं थोडं असं खालनं फिरवून द्यायचं, म्हणजे खाली कढईला चिटकत नाही, करपतं खाली की नाही. त्यामुळे असं फिरवताना ना खालून तळापासनं फिरवायचं, हे निघतं मग, नाही तर थर बसतं त्याचं. चिकट कमी झालं. हे बघ, मग अशी किती चिकट होतं की नाही. आपण कसं भाजत जाऊ ना तसं चिकटपणा कमी होतो. चला आता भाजल्यानंतर दाखवते.
भेंडी छान भाजली. भेंडी भाजायला वेळ लागतो. काय करायचं, एकीकडं कुकर लावायचं आणि भेंडी भाजायला ठेवायचं. कुकर झालं की भाजी, बाकी बाकीचं सगळं स्वयंपाक करत करत भेंडी भाजायचं. खूप वेळ लागतो भेंडी भाजायला. हे भाजली छान. आता आपण मसाला घालूया. मसाला तिखट, वाळलं खोबरं. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं गूळ घाला, आवडत असेल तर घाला, कारण कोणाकोणाला गूळ साखर आवडत नाही की नाही. मीठ चवीनुसार. झालं. सी एकदम साधी सिंपल भाजी आहे. आता मसाला घातल्यानंतर पण ना एक मिनिट छान भाजून घ्यायचं आणि मग गॅस बंद करायचं. कोथिंबीर कोथिंबीर कढीपत्ता घाला, छान लागतं. आता एक मिनिट भाजल्यानंतर दाखवते तुम्हाला. मसाला घातल्यानंतर गॅस लगेच बंद करायचं नाही हं. आणि असं भेंडीच्या भाजीत फिरवताना ना असं खालनं थोडंसं प्रेस करायचं आणि भाजायचं, म्हणजे खाली ना मसाला चिटकत नाही. नाहीतर भेंडी भाजताना बघा खाली ना कढई काळी होते. थोडं थोडंसं नकळत प्रेस करत भाजला ना खाली काय चिटकत नाही, छान हे होतं. चला पाच मिनिटांनी गॅस बंद करूया. गॅस बंद केले, आता झाकून ठेव. तुम्ही एकदा करून पहा, आवडलं तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अजून तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. कशी वाटली माझी भेंडीची भाजी नक्की कमेंट्स करून सांगा.
बाजारात गेल्यानंतर भेंडी कसं घ्यायचं हे पहा. जर काही तुम्ही भेंडी अख्खी भेंडी भरून करणार असाल किंवा मोठे मोठे तुकडे करून भेंडी भाजी करणार असाल तर अशी लहान भेंडी घ्यायची. आणि जर काही गोल चकते चकते करून भेंडी घेणार असाल तर अशी भेंडी घ्यायची. हां, भेंडी घेताना मात्र एक टोक मोडून बघायचं. असं टोक मोडलं ना तर ताजी भेंडी आहे म्हणून ओळखायचं आणि निबर नाही, निबर असलं ना ते टोक मोडत नाही आहे. हे पहा, आता एक भेंडी आहे की नाही, ताजी भेंडी आहे. गोल काप करायचं असेल तर मोठे भेंडी घ्यायचे आणि वरचं शेंडा मोडून बघायचं, कवळी असेल तर घ्यायचं. कवळी कवळीच वेचून घ्यायचं. हे पहा, आहे की नाही कवळी. आता याची गोल चकत्या करणार आहे मी, त्यामुळं थोडेसे असे मोठे भेंडी आणले. आणि भरून भेंडी करायचे असतील किंवा लांबडे करायचे असतील, आपण एक एक लांबडे करतात बघा असं कट करून, तर असे छोटे छोटे भेंडी घ्यायचं. हे पहा, हे पण एकदम कवळी आहे. कधी पण ना असं शेंडा मोडून बघायचं, लगेच मोडलं की ओळखायचं ताजं पण आहे आणि कवळं पण आहे.